तिथे जाऊन होतेच कमी.
मी काय म्हटलं, मी सांगून राहिलो तुम्हाला. आता आमच्या गाड्यावर दोन गाड्या गेले, ते बिचारे चिठ्ठी बनवले सेट पुढच्या वेळेस म्हणे आम्ही डायरेक्ट येणार, तरी आम्ही म्हटलं नाही.
अहो, आम्ही पण येऊ डायरेक्ट, पण का आमचा नवीन माल चालू होतोय.
डायरेक्ट या ना. तुला कटकट झाली तर येऊ नको, कटकट नाही झाली तर येऊ नको.
आम्हाला काही तुम्ही म्हणता कटकट ना घालू, पण तिथे जाऊन आम्ही नाही घालते, तुम्हीच घालता.
मी काय
तुम्ही डायरेक्ट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 14 October 2025, वार मंगळवार, सायंकाळ दुपारचे वाजले जवळपास आता 4 आणि आपण आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती 2 ते 3, 2 लाईनी पूर्ण आहे आणि तिसऱ्या लाईनीची तयारी. मित्रांनो, माल बऱ्यापैकी आहे. बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे क्वालिटीचे नुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. काय क्वालिटीचे बाजारभाव चालले मित्रांनो, लोकल मंडीमध्ये आणि गुवाहाटी मंडीमध्ये किती फरक आहे, एक्सपोर्ट क्वालिटीमध्ये किती फरक आहे, सगळे रेट आपण सांगितले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळणार आहे. स्किप न करता बघा मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक गाडी बस जो वेगवेगळा व्यवहार चालू राहतो त्याचे तुम्हाला बाजारभाव बघायला मिळतील. आणि मित्रांनो, तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव परिस्थिती आणि प्लॉटची परिस्थिती कसं काय, तुमच्याकडील टोमॅटो चालू आहे की संपत आले ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि पुढील बाजारभाव अंदाज जर कोणाला माहिती असेल तर ते पण कळवत चाला मित्रांनो, जेणेकरून बाजारभावाचा एक सविस्तर अंदाज आपल्याला येत चालेल. आणि एक लाईक करत जा व्हिडिओला मित्रांनो. धन्यवाद.
नाही नाही, हे आमच्या माणसाला सांगतो ना.
कुठला माल आहे माऊली आपण?
वजाचा.
वजे.
या किती आप्पा? 40 जाळी 291 रुपये खाली होणे का रेट तो?
नाही, व्यवस्थित लावा.
या किती?
60 आहे. तो व्यवस्थित लावा याचे बी.
शेठ, 60 झाली 261 रुपया.
291.
विघ्नहर आपली देवरत्न आडतच्या समोर या बाजूला महावीर आणि या बाजूला आपलं लोकल बाळा आहे बघा तिथे. खाली करायचा, पेमेंट पण उद्या पाहा.
भाव व्यवस्थित लावा.
किती रे?
11 लावा.
या किती? 91 आणि या 60 जाळ्या आहे ना?
या 40 आणि त्या 60 आहे.
270. पण वर खाली असंच निघालं.
या 40, त्या 60.
जा.
खालीवर तसं
300 रुपये. चलो चलो चलो.
291च केले.
खाली व्हायचे त्याचे.
300 260 जाऊ.
ते रोज आपल्याकडे खाली करतात, ते मला माहिती आहे. ते 10
ग्राफ्टिंग माल आहे ना दादा आपलं?
तुम्ही आपल्याकडे द्या ना. तुम्ही फक्त 5 मिनिटं राहू द्या आपल्याकडे. ते घेऊ राहिलो, हे पण घेऊ राहिलो.
मी कुठं म्हणतोय नका घेऊ, हे पण घ्या ना. व्यवस्थित लावा जरा.
चला, आम्हाला घ्यायचे 1500 जाळ्या, तुम्हाला 5 मिनिटं वेळ दिला. आता पुढचं वकल बघतोय.
काले 1500 जाळी.
तो थोडं थोडं 60 पर्यंत. ते पहिलं वकल म्हणजे मी स्वतः बसून येतो आणि खाली करतोय 1 2 1 2.
व्हरायटी कोणती आपली ग्राफ्टिंगची?
ग्राफ्टिंग ती योगी 35 आहे. अरे माने.
अरे मान योगी 35.
गुवाहाटी.
बोलो रवि.
ठीक आहे, चालेल चला.
ये मंडी में
काय परिस्थिती वाटते? माल कसं काय, प्लॉट कसं काय आता सध्या तुमच्या?
माल काय प्लॉट आवरत आले, दुर्या फुटल्या.
परवडले का या भावात? परवडले ग्राफ्टिंग?
नाही नाही परवडले, ग्राफ्टिंग नाही परवडले या भावात.
अवघड परिस्थिती आहे ग्राफ्टिंग.
अवघड म्हणजे खर्च निघू राहिले आताशी काहीतरी.
आताशी पार शेवट आले तेव्हा थोडंफार नफा तर काही अजून हातात नाही.
हा, शेवट. नफा रुपया नाही त्याच्यापासून आता.
काय नाही, अवघडच झालं यावर्षी.
तो बोल मंडी में जा इधर गाले पे.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. ठीक आहे.
आताच पाहिजे ना रे.
अरे मान ग्राफ्टिंग आहे का दादा?
नाही नाही,
साधा आहे.
नाही नाही,
साधी.
कुठलं आहे आपला माल? कुठलं आहे?
झोपून.
चुपळीतलं पाटील बाबस. किती लावली याला गुवाहाटीला?
दिंडोरी ते साईडला गेले ना
411 पण लावले.
हां, इकडच्या बाजूला ना?
ग्राफ्टिंग वाले भेटते.
बर.
हा, दिंडोरी ते बाजूला तो पट्टा.
सेम. कोणते कॅरेट पाहत तुम्ही? कमी करता तिथे.
कोणाचे गाळ कमी होत नाही मला सांग बरं.
ते करते पण डायरेक्ट 100 रुपये कमी करते.
और काय आता पाहिजे काय तुला? त्या दिवशी आपण लिहून द्यायला होतंय ना. हा, तोच भाव झालाय ना खाली. 360 तो 360च.
51 लागा.
तो असा थोडी आहे.
मी लिहून देतो बाबा, आता काय सांगू.
तू गाळा एक ते येते पूर्ण कोपऱ्यात.
जा जा.
तू येते सोबत.
काय भाव चालू आहे?
कुठला माल आहे? गाव गाव
बोल ना काय.
खडक सुकेरा. बरं, मागितला का नाही याला? नाही अजून. ठीक आहे. व्हरायटी कोणती?
हॅलो.
अरे मान सेट काय बंडी चालू आहे आज?
मंडीच्या आहे 3, 3.5, 4.
Super Local
super. Local 250-300 रुपये.
250 ते 300 रुपये. काय परिस्थिती वाटते इकडून पुढं मार्केटची?
मार्केटची पोझिशन वाढेल,
वाढेल का? कशावरून का का वाढेल पण आज?
कारण की मालाला मागणी होऊ राहिली ना पुढे.
बरं, उठाव चांगलं भेटू राहिलं बघ का? माल कमी होत चालले त्याच्यामुळं
हा, माल कमी होत चालले त्याच्यामुळे दुसरे मंडे उडू राहिले.
मागणी वाढली. बर,
2-4-8 दिवसाची तेजी आहे, नंतर मग परत ते लेवलमध्ये होऊन जाईल.
ठीक आहे, चालेल चालेल. हा काय चालेल हा मीडियममध्ये? Medium local
medium मध्ये त्यांना सांगितलं पाहिजे. काय लावायचे? हा, 225 रुपये होईल का? हा, 250.
माल शिरूर तांगडी.
शिरू तांगडीचं आहे. काय भाव मागितला आज?
आताच आलो आम्ही.
इतक्यात आले का शेट? आपलं काय परिस्थिती?
घेऊन आलो 300, 325 रुपये.
तुमचे गुवाहाटी का?
गुवाहाटी 350 पर्यंत.
बर, हा चालेल ना?
हा, चालून जाईल ना. 108 आहे ना, चालून जाईल.
काय परिस्थिती वाटते मार्केटची एकंदरीत पुढील?
परिस्थिती वाढेल ना, माल कमी पडेल ना, परिस्थिती वाढेल.
वाढेल ना?
आता रेट चांगले होतील.
कारण आता थोडे थंडी पण वाढायला लागली.
हा, माल पिकून नाही राहिले ना.
तिसऱ्या चौथ्या दिवशी कुठे येऊ राहील. ठीक आहे, चालेल चला.
कुठं गेले तुझे भाऊ?
तिकडे जाईल.
बोलव ना मग.
मंडी पाहायला गेले ते.
बरं बरं.
का दादा तिकडं अजून चालू आहे? अजून चांगला प्लॉट आहे का? ही ग्राफ्टिंग आहे साधी?
साधी.
साधी. नंतर परत लावेल का?
नाही नाही, एवढंच.
एवढंच. बर, काय मागितलं आज सांगा?
अहो, आता चालू आहेत का?
संपत आले प्लॉट?
हा, संपत आले.
गाव कोणतं आपलं?
सिंदबाग.
शिंदबायाला. व्हरायटी कोणती होती?
अरे मग.
अरे मा, ठीक आहे. परवडले का टमाटे? परवडले यावर्षी?
अहो, काय परवडल्या? काहीच नाही परवडल्या. नंतरच्या तांबड्यात काहीच नाही परवडल्या खरं.
खर्च निघाले नसतील.
हो नाही हो, लाख रुपये खर्च आणि फुकाटी काहीच फळी आहे.
ती अवघड परिस्थिती.
हो, लय बेकार काम झालं.
बरं, नंतर परत काय चालू होणार लागवडी तुमच्याकडे?
नाही नाही, आता नाही.
शेवटच आहे भाऊ आता.
शेवट शेवट.
चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
खरंच ठिकाणाचं.
खडक सुकेना अरे मान.
अरे माल.
ठीक आहे. काय मागितलं मग आता?
341, 321 लोकल.
गुवाहाटी, गुवाहाटीला लोकल पर्यंत. ठीक. तुमची काय अपेक्षा आहे मग आज?
गेला काय 371 पर्यंत गेला पाहिजे.
पप्पू शेट आले बघ आता.
हा, पप्पू शेठ आहे ना.
स्पेशल गुवाहाटी.
पप्पू शेठचं काय आहे ते एकदम जोरात काम आहे, पण ते 140.
त्यांचं आणि त्यांचं चांगलं जमत बा.
हा, हे काय 280 हे काय
पप्पू शेठ त्यांचं चांगलं जमत.
<laughs>
मीडियम काय, आम्ही ते वरती पहा ना, सगळा माल सारखा आहे का? मीडियम माल
गाळ्याच्या फाडीतून दिसतो.
मग
मीडियम नाही. अच्छा आहे.
नवीन चालू झालं का? किती कुठे चालू आहे? साईज चांगली पण
12 आहे, 12.
ताकदच चालू आहे बाबा.
301 नाही ना, असं नका ना करू. योग्य योग्य लावा ना. काल तर 351 खाली करेल माल काल. पण पावती दाखवू का? पावती खिशामध्ये. काय
पटल तो जाय नाही पटल तो बस आला.
21 रुपये, 21 21 तो कम होत आहे ना.
अवघड आहे. प्लॉट कसं काय आता सध्या तुमचं?
प्लॉट चांगला आहे,
भाव वाढायला पाहिजे अजून, तेव्हा काहीतरी सर्वस्त्र होईल.
भाव वाढायला पाहिजे. हा, 400-500 रुपये विकायला पाहिजे.
हा ना,
आता हे 300 रुपये तर कॉमन झालं. खर्च खूप आहे ना, खर्च लई आहे ना.
बरोबर आहे. खर्च म्हणजे आता 2 दिवसापासून काहीतरी 300 थोडंफार नवे माल जायला लागले, नाही तर याच्या आधी
हा, आनंदी आता 2-3 दिवसापासूनच 300 रुपये जावं, नाही तर काय 200 रुपये, काय 225, 200, 250च्या आत.
हा पर 150 पासून खाली होईल माल. अवघड परिस्थिती.
108 आहे आमच्याकडं.
108 आहे का? चालू होणार आहे.
108 उद्या राहील आणि आज अरे म्हणे एक दिवस 108.
कोणती बेस्ट वाटते आर्यमान मध्ये आणि 108 मध्ये? चांगली का बरं म्हणजे?
108 बेस्ट आहे ना. अरे माना बेस्टच आहे, पण मग 108चा माल थोडा मोठा आहे, साईज विकायला प्रॉब्लेम नाही.
हा, माल साईजला चांगला आहे भाऊ, विकायला प्रॉब्लेम नाही येत वैड आल्यानंतर.
हा, किती झाली हो?
पडून नाही राहत.
140 रुपये लावा ना.
काय लावायचे?
371 रुपये लोकल.
300 रुपये लावा लोकल.
हा, 301 नाही ना.
300 रुपये.
माल पहा ना, माल एक नंबर आहे ना. काय करता
नाही, व्यापारी आज काय करते का पुढे जाऊन मागे येते परत.
900 लगा.
त्यांना पडत पडत गेलं पाहिजे ना.
हा ना.
डायरेक्ट खालटी
140.
माल जोरात आहे काय?
माल चांगला आहे. इथं आहे ना, कसं आहे माहिती आहे का, मार्केटला मार्केट कमिटीचा दाब नाही राहिला. दिलीप काकांनी पण लक्ष दिलं पाहिजे. अजिबात लक्ष घालती नाही ते, अजिबात लक्ष नाही घालती. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा तोटा होतो. आम्ही त्यांचे समर्थक आहे म्हणून आम्ही बोलतो, आमचा अधिकार आहे बोलायचा, बोललं पाहिजे.
बरोबर
पण त्यांनी लक्षच नाही घातलं, म्हणजे घालायला पाहिजे.
बरोबर.
कमीत कमी बॉडी आहे किंवा एवढे स्टाफ आहे, यांचं लक्ष पाहिजे काय
आता बघ, हिवरगाव पिंपळ मारे तिकडे कसं आहे टोमॅटो.
बरोबर.
चाललंय काय नाही. या बा इथं समजा 350 माल गेला, तिथं 280 नाही तर 271च लावा असं म्हणतो. सोन्यासारखे माल आहे, तोटा होतो ना शेतकऱ्याचा.
भले इकडे 280 ने गेला, पण तिकडे 280 नेच खाली झाला पाहिजे असं.
हा बस, तुम्ही ना इथं फिक्स घ्या बा असं माल
हा
हा, येले बोगसगिरी नाही तर मग येई नाही, इडच पल्ल्या घ्यायची आणि इडच जाळी वाटायची, चालून
फिक्स घ्या, फिक्स घ्या.
बरोबर.
द्यायचं काम.
हा ना, अवघड आहे हो.
ये येडे आहे तिकडे, ते शाने राहते गाडी.
<laughs> डॉक्टर राहते विसरून.
नाही ना, माझ्याकडे दिली.
चालेल चालेल.
नांदगाव मांडवत.
नांदगाव बोल, काय लावायचे?
गाव 300 रुपये.
द्यायचं बोल, खाली करायचं बोल. हे किती आहे?
53 जाळी.
ते 50 उरले की चल वायूची चिठ्ठी मला गेले.
अहो, तिथे जाऊन होतेच कमी.
मी काय म्हटलं, मी सांगून राहिलो तुम्हाला.
हा,
आता आमच्या गाड्यावर दोन गाड्या गेले, ते बिचारे चिठ्ठी बनवायला सेट पुढच्या वेळेस म्हणे आम्ही डायरेक्ट येणार, तरी आम्ही म्हटलं नाही, भाव करून घ्यायचे.
अहो, आम्ही पण येऊन डायरेक्ट पण का हो, आमचा नवीन माल चालू होतोय,
डायरेक्ट या ना. तुला कटकट झाली
बरोबर.
आम्हाला काही पडता का?
तर येऊ नको, कटकट नाही झाली तर येऊ नको.
तुम्ही म्हणता कटकट ना घालू, पण तिथे जाऊन आम्ही नाही घालते, तुम्हीच घालत्या.
मी काय म्हण
तुम्ही डायरेक्ट इकडे लिहून द्या आम्हाला, तिथं या भावात खाली होईल, लगेच जातो निघून.
पलटी फिक्स भाव
पलटी होती हो, पण तिथं कोण थांबत नाही.
बस बोललो. पोरगा येणार, पोरगा खाली होईपर्यंत थांबणार. तुला येत नावाची चिठ्ठी, येच भावाची पट्टी बनवून देणार.
पण मग काही लावा ना,
नाही द्यायचं ते आता मी काय पाणी भरायला नाही आलं. तुम्हाला पटलं तर द्या, नाही पटलं तर नाही द्यायचं. काय आहे का नाही? आता कमी मीडियम माल
खाली झाली पाहिजे हो, काय होऊन जातं,
खाली झालं पाहिजे, मग तेच म्हणतो का हो.
खाली होईल.
इडून जाते गाडी, अर्धा एक तास निघून जातो का हो गाडीला.
नाही नाही, मी काय म्हणतो, लगेच नंबर आहे आमचे, पटापट खाली करून घेऊन राहिले. द्या ठेवून, गर्दी नाही काही नाही आहे, पटकन पलटी मारून दिली तर नाही द्यायचं तर द्या मनमोकळेपणाने.
81 करा ना,
मी ठेवा खिशात.
261 रुपयांनी दिलाय पावती.
सर थोडं सर का
बघा ना. अहो बा, आता तेच हे करताय, सांगा सर.
नाही मधी मधलं
निखिल साहेब हा
दर बैठ.
दाखवून घ्या, मधलं दादा काही कमी नका करू.
मधला पाहून घ्या, वरती येऊन पहा, पहिले ते तिकडे जाऊन कटकट नको व्हायला का हो.
अरे मी नाही कटकटचं काय, आम्हाला कटकटची
बरोबर आहे.
या बा, आहे तो आहे आहे, या भावात खाली व्हायला पाहिजे.
सवय पडली का? हे मारे ना
शेतकरी आधीच सकाळपासून व्हायचं केलं राहतं उन्हात आणत
अहो वैताग नाही काय, आता औषधाचे पैसे सुटेल नाही आमचे अजून.
जाय. मी काय म्हणतो, पलटी कर दे ठेवून जा जा म्हटलं ना, तुझे म्हटलं पलटी कर कर भाई, आहे की नाही? पलटी कर केले, कटकट नाही, झंझट नाही. दे उतर, तू खाली उतर.
का.
108 व्हरायटी 321 रुपये. लोकलला गुवाहाटीला दिलं? लोकलला दिला. पलटीचा डायरेक्ट.
पलटीचा भाव.
कसं काय प्लॉट, कसं काय आता सध्या आपल्याकडे?
प्लॉट बरा आहे.
आता प्लॉट संपला आता तो.
प्लॉट संपले.
प्लॉट संपला आता तो बरा नाही आता.
22वा पुढा आहे, 108 व्हरायटी आहे. आता आपला हा 22वा पुढा आहे.
22वा चालू आहे.
हा, त्या दृष्टीने तुम्ही माल बघा.
मग
नाही, माल तर अजून साईजला चांगलाच आहे.
जरा 22 कॅरेट.
काय वाटतं, पुढच्या वर्षी परत 108च लावाल का?
100%.
100%.
तुम्हाला काही मेजर प्रॉब्लेम नाही आला का?
दुरी जी फुटू राहिली ना, अजिबात मेजर काही प्रॉब्लेम नाही.
हा,
आणि दुरी जी फुट राहिली ना ती पण इतकी टॉप क्लास आहे.
अरे 108 लावायची, 21 74 लावा.
वरच्या शेवटच्या म्हणजे आता माझ्या लेवलला 6 फुटाच्या हाईटला सुद्धा तांबटीला कमीत कमी एवढं साईजचं फळ होऊ राहिलं आता दुरीला, इतकं मोठं फळ होत.
आता दुरीला. अरे बाप, पण तुम्ही नियोजन आहे तसं केलं असेल.
आणि सगळ्यात मेन क्रॅकिंगचा अजिबात प्रॉब्लेम नाही.
हां,
तुलनेनं जे आर्यमानला प्रॉब्लेम क्रॅकिंगचा किंवा जे गुलाबी फळ पडत ना तो प्रॉब्लेम येला नाही.
बरोबर. हां, ठीक आहे. माल चांगला आहे.
आणि लागवड जून मधले 17 जूनची लागवड,
लागवडी कधीच होत्या या? 17 जूनची लागवड आहे. भरपूर चाललाय ना मग. ठीक आहे.
अजूनही बी कमीत कमी 10 कुडे होते इतका माल आहे.
हा ना,
चला मग आता
आणि
बरं बरं, ठीक आहे. चला, एक 331 नाही का? 21.
321
ओके, चालेल चालेल. चिंचखेड काय?
321 आणि
बोपेगाव.
चालेल, धन्यवाद.
321 आणि 280 डबल आहे. रोख पेमेंट 4 दिवसांनी आरतीमध्ये.
तर मित्रांनो, वाजले जवळपास 4 ते 4:15 आणि मंडी परिस्थिती आपण बघितली. सुपर क्वालिटीचे माल चालू आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी गुवाहाटीचे माल आहे 300 प्लस 300 325 रुपयेपर्यंत देऊ राहिले, 350 रुपयेपर्यंत तसे देऊ राहिले मित्रांनो. आणि ज्या बांगलाच्या पावत्या एक्सपोर्टच्या 381 ते 400 रुपयेपर्यंत ते देऊ राहिले. पण त्याचा एक अंदाज लावून घ्या मित्रांनो, तिकडे गेल्यावरती काय होत राहतं तर तुमच्या हिशोबाने तुम्ही ठरवून घ्या. आपल्या इथून पावती आहे, ती पावती जवळपास 50 ते 60 रुपयांनी थोडी कमीच राहते बांगलाची. बाकी लोकलच्या पावत्या 10-20 रुपयाचा फरक इकडं तिकडं राहतोच. आणि सुपर क्वालिटी चालू मित्रांनो 300 325 रुपये. आणि लोकलचे जे माल आहे मित्रांनो 200 250 रुपयापासून तर 275 रुपयेपर्यंत लोकल बारीक माल, मीडियम माल आहे जे आपले जवळपास आता 10-15 खुड्याचे ते माल चालू आहे 250 ते 275. 300च्या पावत्या देऊन ते 10-20 रुपये कमी 280 रुपयेपर्यंत सविस्तर असे बाजारभाव आपण बघितले. तुमच्याकडील टोमॅटोची परिस्थिती काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि शेवटी व्हिडिओला लाईक करत जा. धन्यवाद.